Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की सावली आणि भैरवी दोघीजणी असतात. त्यावेळेस भैरवी सावलीला म्हणत असते की सारंग तुझं प्रेम आहे ना, बरं आत्ता असू देत, पण तुला शिक्षा तर होणार आणि ती शिक्षा आहे की तू सारंगशी बोलायचं नाहीस. आता त्यानंतर ती म्हणते शिक्षा तर झाली पण आता परीक्षा. त्यानंतर तिने एक इस्तवाचं भांडं आणलेलं असतं आणि त्याच्यामध्ये इस्तव असतो आणि त्या इस्तवावरती ती चिमटा गरम करते आणि सायलीच्या तळहाताला तो गरम करून चटका देते. त्यावेळेस सायली खूप जोरात ओरडत असते आणि ती तिचा हात पकडून धरत असते आणि ती सोडण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण भैरवी तिचा हात काही सोडत नाही असं आपल्याला पाहायला भेटते. तर घरी आल्यानंतर परत इकडे सारंग म्हणत असतो की अगं मला ॲसिडिटी झाली आहे, पण तू का बोलत नाही आहेस, तू बोल ना काहीतरी. परंतु सावली काहीही बोलत नाही असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.